नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi9. आपण कायम एक ओळ ऐकतो, कधी शारदा तू, कधी लक्ष्मी तू, कधी भाविनी वा कधी रागिणी. म्हणजे आपल्याकडे आपल्या भारतामध्ये स्त्रियांना देवी म्हणून त्यांची पूजा केली जाते, पण घराला घरपण जे असतं ते एक स्त्री देते असं आपण कायम म्हणतो. पण किती स्त्रियांच्या नावावर त्यांचं स्वतःचं घर आहे हा एक संशोधनाचा विषय. बऱ्याचदा आर्थिक स्वातंत्र्य ज्याला म्हणतो ते आपल्या भारतात आपल्या आजूबाजूला सुद्धा अनेकदा स्त्रियांना नसतं. म्हणजे अगदी आपल्या घरात जरी पाहिलं तरी आपल्या आईला सुद्धा तेवढं आर्थिक स्वातंत्र्य आहे का, तिचं बँक अकाउंट आहे का, किंवा आपल्या घरात कुठल्या तरी स्त्रीच्या नावावर घर आहे का, हा एक साधा प्रश्न आपणच आपल्याला विचारूया. खरं म्हणजे आजच्या काळात स्त्रीने सगळ्याच अँगलने स्वतंत्र होणं, स्वतःच्या पायावर खंबीर होणं ही आजच्या काळाची गरज आहे. आणि आजूबाजूला आपल्या समाजात अशा अनेक महिला आहेत की त्यासाठी त्या मदत करतात. आणि आज आपण अशाच एका महिलेशी गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. गेल्या 15 वर्षापासून त्या व्यावसायिक म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत इतर महिलांना सुद्धा घेऊन पुढे त्या जात आहेत आणि अशा pradnya ponkshe आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
आकारमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
Thank you.
मी जसं सुरुवातीला म्हटलं की घर असणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण स्त्रिया हे स्वप्न बघतच नाही. याकडे आपण जाणारच आहोत, पण त्याआधी मी एक विचारेल की व्यावसायिक म्हणून तुमचा प्रवास कसा सुरू झाला?
पहिली गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलतर्फे thank you so much. तुम्ही मला या प्लॅटफॉर्मवरती बोलायची संधी दिलीत, कारण खूप खूप तुमचे व्ह्युअर्स आहेत जे तुमच्यावरती प्रेम करतात आणि ह्याच्यासारखं सुंदर माध्यम असू शकत नाही माझा विचार सर्वांपर्यंत पोहोचण्याचा, एस्पेशली सर्व महिलांपर्यंत. सो त्याबद्दल प्रथम thank you so much. व्यावसायिक म्हणून मी अगदी पहिल्यापासूनच डिसाईड केलं होतं की मला व्यवसाय करायचा आहे. आणि जे जे स्कूल ऑफ आर्टची स्टुडंट आहे मी, आर्टिस्ट आहे आणि इंटिरियर्समध्ये काम करते मी गेले 15 वर्ष आणि ऑफिस इंटिरियर्स करणं हे माझी स्पेशालिटी आहे.
वा.
सो आम्ही भारतभर बऱ्याच कंपन्यांची, ऑफिसेसची इंटिरियरची कामं करतो. मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, मुंबईमध्ये काही हॉस्पिटल्सची पण कामं केलेली आहेत. तर व्यवसाय करायचा हे निश्चित होतं आणि डिझाईनची बॅकग्राऊंड असल्यामुळे रंग आवडतात, त्याच्यामुळे इंटिरियरसारखं दुसरं क्षेत्र नाही की ज्याच्यामध्ये मला माझ्या डिझाईनला स्कोप मिळतो.
बरोबर, म्हणजे तुमच्या कलेला सुद्धा वाव मिळतोय.
हो, त्याच्यामुळे मी या क्षेत्रामध्ये पहिल्यापासूनच आहे आणि व्यवसायच करायचा हे ठरल्यामुळे व्यवसाय सुरू केला. कारण याला दुसरं पण एक कारण असं आहे की माझे वडील आयुष्यभर व्यावसायिक होते आणि लहानपणापासून त्यांना बघून आहे मी. पण फील्ड वेगळं होतं त्यांचं, इंजिनिअरिंग फील्ड होतं. पण हो, व्यवसाय करायचा हे निश्चित होतं.
बरोबर.
त्याच्यामुळे बाळकडू बहुतेक लहानपणापासून घरातच होतं की व्यवसायच करायला पाहिजे.
बरोबर. हर हायनेस्ट या माध्यमातून तुम्ही महिलांना सुद्धा घर घेण्यासाठी किंवा फायनान्शियली त्यांनी इंडिपेंडंट व्हावं यासाठी कार्यरत आहात.
हो.
तर याची संकल्पना नेमकी कशी आली होती?
व्यवसाय करत असताना हा प्रवास ना ॲक्च्युली हा सिंगल हँडेड प्रवास आहे. हर हायनेस्ट हे नाव फारच उशिरा दिलं गेलं या संकल्पनेला आणि मी ज्यावेळेला हर हायनेस्ट म्हणते त्यावेळेला तिच्या आपण घराबद्दल बोलतो.
बरोबर.
हे नेस्ट आहे, तिचं घरटं आहे. मी खूप लवकर, माझ्या खूप लवकर वयात मी घर घेतलं. कामातनं पैसे साठवून इंडिपेंडंटली आपण करायला पाहिजे हे मी खूप आधी डिसाईड केलं. पण त्यावेळेला हे मला कल्पना नव्हती की काय गोष्टी करायला लागतात, कसं असतं, काय असतं. पण आता मी खूप ओव्हर the period जेव्हा मला त्याचे बेनिफिट्स कळायला लागले त्यावेळेला 2019मध्ये या संकल्पनेची स्थापना झाली नावासकट.
अच्छा.
ह्याच्या मागे उद्देश असा होता की आपण ना ट्रेडिशनली पहिल्यापासून वडिलांच्या घरात लग्नाच्या आधी आणि लग्नानंतर नवऱ्याच्या घरात.
बरोबर.
सो आधी वडिलांचं घर असतं म्हणून आपण तिथे कोशात असतो आणि लग्न झाल्यानंतर नवऱ्याचं घर असेल असाच आपण क्रायटेरिया बघतो आणि तशाच मुलाशी लग्न करायचं हट्ट करतो की ज्याचं घर असायला पाहिजे, मुंबईत असायला पाहिजे, असे काही क्रायटेरिया घेऊन आपण लग्न करतो.
बरोबर.
पण हा विचार आपण असा नाही विचार करत की हे जरी खरं असलं किंवा हे जरी एखादी गोष्ट विचारात ठेवली तर माझं घर का असू नये, हा विचार किती महिला करतात. आणि मला असं वाटतं की हा विचार करणं हे काळाची गरज नसून त्या महिलेची पण गरज आहे.
खरंय.
ह्याच्यातनं खूप तिला गोष्टी करायला मिळतात, जे मला आता खूप वर्षांच्या अनुभवानंतर मी हे अगदी सिद्ध पण केलेलं आहे.
बरोबर. आता खूप महिला तुम्हाला येऊन भेटत असतील किंवा त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या तुम्हाला सांगत असतील, तर नेमकं तुम्हाला यातनं काय लक्षात आलं, म्हणजे कुठे महिला मागे आहेत किंवा काय?
हो. हो. अगदी, अगदी. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आताची नवीन पिढी आहे ती खरं सांगायचं तर खूप चांगलं मुली, मी एक्सपेशली आता आपण मुलींचा विषय किंवा बायकांचा विषय, शिकलेले आहेत, शिकतायत, त्यांना शिकायची खूप इच्छा आहे.
बरोबर.
तर मला त्यांना पहिली गोष्ट म्हणजे सांगायची आहे, मी दोन भाग करेन या विषयाचे. आत्ताची जी नवीन पिढी आहे, जी आता 23, 24, 30, 35 पर्यंत आहे आणि नंतर 40, 45च्या पुढच्या वयातल्या बायकांचं.
हं. बरोबर. हं.
तर पहिला गट जो आहे त्यांना नोकरी लागते, ओके, एक पर्टिक्युलर वयानंतर, एज्युकेशन झाल्यानंतर त्यांनी पहिल्या दिवसापासनं आपल्या मिळकतीतले किमान 20% हे सेव्हिंगमध्ये ठेवले पाहिजेत.
बरोबर. बरोबर. हं.
तिच्या उत्पन्नातले 20% ते 30% तिने साठवणं पाहिजे. आता खरं सांगायचं तर SIP आहे, म्युच्युअल फंड्स, बँकेमध्ये FD ठेवा, म्युच्युअल फंडमध्ये ठेवा, पण तुमचे दर महिन्याला एक पर्टिक्युलर अमाऊंट तुमच्या सॅलरीप्रमाणे सेव्हिंगला गेली पाहिजे.
हं. बरोबर. हं.
ही सेव्हिंग करून तुमची ती तुमच्या नकळत पैसे वाढत असतात, हे तुम्हालाही कळत नाही.
हां.
तर हात पहिले तुमचा सेव्हिंगचा असला पाहिजे. दुसरा गोष्ट म्हणजे ज्या वेळेला तुम्ही सेव्हिंग करता त्यावेळेला ते पैसे काही काळानंतर जेव्हा हळूहळू वाढतात, तर तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा नोकरी लागते तेव्हा तुम्ही तुमचा इन्कम टॅक्स भरायला सुरुवात करा. काय होतं की माझ्याकडे नुसत्याच महिला येतात की मला सॅलरी XYZ आहे आणि मला घर घ्यायचं आहे, पण RBIचे काही नॉर्म्स आहेत घर घेण्यासाठी, लोन घेण्यासाठी.
हं.
तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्ही जाऊन बिल्डरकडे घर घेऊ शकता, ती पुढची गोष्ट आहे.
बरोबर. हं. हं.
पण समजा लोन घेऊन तुम्हाला घर घ्यायचं आहे तर तुम्हाला काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागते.
बरोबर.
तीच महिलांना माहीत नसते, तीच बऱ्याच लोकांना माहीत नसते.
हं.
3 वर्षाचे मिनिमम ITR लागतात.
अच्छा.
त्याच्यासाठी तुम्हाला दरवर्षी इन्कम टॅक्स भरणं हा कंपल्सरी आहे. भले 0 पैसे भरा, 0 भरा, पण तुम्ही इन्कम टॅक्स 3 वर्षाचा रेकॉर्डवर दाखवा.
हं.
तुमचं सेव्हिंग हे डाऊन पेमेंटसाठी उपयोगी पडतं.
हं.
मग तुम्हाला मेजर रक्कमवरती लोन मिळू शकतं.
बरोबर.
85 ते 90% बँका लोन देते, 10%च तुमचे भरायचे असतात.
हं.
म्हणजे 50 लाखाचा फ्लॅट असेल तर 5 लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे, ते तुम्हाला 3 वर्षामध्ये तुमच्या सॅलरीच्या सेव्हिंगमधनं पूर्ण करता येतं.
बरोबर.
बरोबर, कोणाच्याही मदतीशिवाय.
हं.
कोणाची मदत असेल तर नक्कीच उत्तम आहे, चांगलं आहे. तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगते या गोष्टीची की हर हायनेसमध्ये घर घेणं एखाद्या महिलेने, ह्याच्यासाठी ना स्टेटस आणि एज हा क्रायटेरियाच नाहीये.
हं. बरोबर. म्हणजे कोणीही तुमच्याशी येऊन बोलू शकतं, अडचणी सांगू शकतं.
कोणीही, अगदी अगदी. अडचणी कशाला, मला घर घ्यायचं आहे हेच तिचं पहिला क्वेश्चन आहे.
हां. बरोबर.
अडचण नकोच आहे आपल्याला.
हां.
अडचण आम्ही दूर करू किंवा आम्ही सांगू तुम्हाला, तुम्हाला गाईड करू.
हं.
आणि beauty is in this Her Highness, आम्ही महिलांना मोफत सल्ला देतो, आम्ही यांना चार्ज करत नाही.
वाह! हां.
कारण माझा उद्देशच मुळी असा आहे की जगभरातल्या महिलांचं घर व्हायला पाहिजे.
झालं पाहिजे. वाह! हां.
सो माझा कॉन्सेप्टच तो आहे की सगळ्या महिलांना घर असणं ही काळाची गरज आहे आणि माझ्या माध्यमातून हे मी हळूहळू मिशनच आहे माझ्या लाईफचं व्यवसाय करत असताना.
हं.
सो मला ज्या ज्या महिलांना मला गाईड करता येणं शक्य आहे ते मी करतच असते.
बरोबर.
आता हा झाला सेव्हिंगचा भाग.
हं.
जेवढं लवकर तुम्ही घर घ्याल वयाच्या, तेवढं तुम्हाला बँका तुम्हाला जास्त टेन्युअर लोनचा टाईम देतो. म्हणजे कमी वयात लोन घेतल्यानंतर तुम्हाला हप्ताही तुम्हाला त्याप्रमाणे कमी वगैरे बसतो.
बरोबर.
तुम्हाला 30 वर्षाचं लोन मिळू शकतं, 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष.
हं.
म्हणजे लवकर तुमचं घर होतं आणि लवकर तुम्ही घराचे हप्ते फेडून तुमच्या नावावरती लवकर घर होतं.
बरोबर, बरोबर.
ते घर घेतल्यानंतर तुम्हाला त्या घरामध्ये राहायचं नसेल तर तुम्ही ते घर भाड्याने देऊ शकता.
हं.
ते भाड्याने मिळालेले पैसे तुम्ही पुन्हा SIPमध्ये गुंतवू शकता आणि जेवढं तुम्ही लवकर लोन रिपे कराल तेवढा तुमचा जास्त बेनिफिट आहे.
बरोबर.
सो ते घर तुम्हाला एक पहिली गोष्ट म्हणजे आत्मसन्मान देतं.
खरं आहे.
आम्ही नावाची पाटी तिची लावतो ज्या घराची.
हं.
ह्याच्यामध्ये आम्ही काय करतो, आम्ही तिला फायनान्शियली गाईड करतो. आम्ही तिला लोकेशन वाईज एखादा डेव्हलपर चांगला असतो त्याचं नाव रेकमेंड करतो.
हं.
तिच्या बिहाफ समटाईम्स आम्ही त्या डेव्हलपरशी निगोशिएट पण करतो, कारण तिला कधी कधी वाटतं की मी बोलणार कसं, मला बोलता येत नाही, मला माहिती नाही, मी सांगणार कसं.
हं. बरोबर.
बँकांमध्ये सुद्धा आम्ही काही ओळखी करून देतो जेणेकरून तिला लोन प्रोसिजर सोपी होईल. आम्हाला जर का वाटलं तर ह्याच्यामध्ये आम्ही तज्ज्ञांचा सल्ला म्हणजे वकिलाचा सल्ला, आणि आमचे जे सगळे एक्सपर्ट आहेत काम करणारे त्या सगळ्या महिलाच आहेत.
बरोबर. वाह! हे महत्वाचं. हां.
त्याच्यामुळे ग्रुपच माझा महिलांचा आहे.
मुलांचा आहे.
म्हणजे माझी जी लॉयर आहे ती ह्या क्षेत्रामध्ये आज गेली 30 वर्ष काम करते, गृह ह्या सेगमेंटमध्ये.
बरोबर. हं.
सो तिला ह्याच्यातलं पूर्ण माहिती आहे की कोणता डेव्हलपरचं ट्रॅक रेकॉर्ड काय आहे, OC आहे का नाही, लोन मिळतं का नाही वगैरे वगैरे.
हं.
सो हे सगळे सल्ल्यांनी आणि प्रॉपर गायडन्स खाली हे घेतलं जातं. दुसरी गोष्ट, मोठ्या ग्रुपमधल्या तुमचा जो प्रश्न होता, 40-45तल्या बायकांचं ना माइंड सेट झालेलं असतं, आमच्या ह्यांचं घर आहे सो मला वेगळं घर करायची काय गरज आहे.
हं. बरोबर.
पण ते घर आहे ना, छोटंसं का होईना, तुम्हाला एक आत्मसन्मान देतो.
खरं आहे.
आयुष्य आता कोरोनाने सिद्धच केलंय की कोणाचंही आयुष्य आता सांगता येत नाही, पूर्णपणे डिपेंडन्सी वेगवेगळी झालेली आहे.
खरं आहे.
माझं घर असेल समजा, तर उद्या त्या घराला मी विकून माझी मुलं असतील किंवा माझं पुढचं आयुष्य आहे त्या घरामध्ये मी राहू शकते किंवा ते घराचे पैसे मी माझ्या पुढच्या प्रवासाला वापरू शकते.
हं. बरोबर.
नवऱ्याचे असतील तर गोष्ट वेगळीच आहे. पण काही वेळेला असं होतं की घरचा कर्ता पुरुष समजा काही झालं तर हिच्या नावाने काही नसतातच गोष्टी, तिला माहीतही नसतात.
कधी-कधी बँक अकाउंट पण नसतं.
बँक अकाउंट काय, तिला त्यांचा नवऱ्याचा व्यवहारच माहीत नसतो, तिच्या नावाने काही आहे का नाही हेही माहीत नसतं.
माहीत नसतो. हे पण. हां.
तर दुसरं नाव तिचं असतं, असायला पाहिजे, तिचं बँकेत दुसरं नाव असायला पाहिजे, त्याच्या नावाने काही लिहिलेलं असलं पाहिजे.
तेच काही कल्पना नसते.
बरोबर. हं.
माझे आधी बाबा बघायचे, आता लग्नानंतर आमचे हे पाहतात.
हं.
ह्याच्यामध्ये कुठेही असं भूषण करण्यासारखी गोष्ट नाही, अभिमानास्पद गोष्ट नाही आहे. तुला का माहीत नाही आहे आणि तू का करू शकत नाहीस?
हं.
तर तीही घर घेऊ शकते, त्याचाही आम्ही गायडन्स करतो.
बरोबर. मला वाटतं कागदपत्र किंवा घर घेण्याची मानसिकता तयार होणं हीच मुळात गरज आहे. म्हणजे स्वप्न पाहणं, आपण स्वप्न पाहतो, ती खरी होण्यासाठी प्रयत्न करतो, पण मुळात स्त्रियांच्या बाबतीत असं होतं, म्हणजे आज आमच्यासारख्या शिकलेल्या मुली पण पटकन मला घर घ्यायचंय असं स्वप्न बोलून नाही दाखवत, कारण ती चालत आलेली मानसिकता आहे. तर ती बदलण्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
हां, ॲक्च्युली मी आता त्या मानाने खूप बायकांना घर का देऊ शकले नाही, बऱ्याच बायकांना पण आपण घर दिलं, नक्कीच दिलं.
हं.
आणि अगदी त्या मुली मला दरवेळेला त्यांच्या आयुष्यात काही आनंदाची गोष्ट झाल्यानंतर एक मोठी बहीण म्हणून मला पटकन फोन करतात, तू माझ्या घरातली आहेस.
हं.
पण आज माझं खरं काम समुपदेशन आहे. तुम्हाला ब्रँडेड पर्सचं स्वप्न पडतं, तुम्हाला संसाराचं स्वप्न पडतं, तुम्हाला मोठ्या नोकरीची, पदाची नोकरींची, पगाराची नोकरीची स्वप्न पडतात.
बरोबर. हं. बरोबर.
तुम्हाला घराचं स्वप्न किती वेळा पडतं, किती मुलींना स्वप्न पडतं? ह्याचं कारण असं आहे, आपल्या घरामध्ये ट्रेडिशनली आत्तापर्यंत सांगत आलेत, मुलींनी हे करायचं, मुलांनी हे करायचं, हे कोणीच ठरवलेलं नाहीये.
बरोबर. हं.
उलट आहे, मुलीच्या नावाने घर घेतल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये तिला 1% डिस्काउंट आहे रजिस्ट्रेशन ॲग्रीमेंटमध्ये, त्याचा बेनिफिट त्या महिलेलाच मिळतो.
बरोबर. हं.
बँकेमध्ये लोनमध्ये सवलती आहेत, पंतप्रधान आवास योजना असेल आणि तिचं नावाचं पहिलं घर असेल तर तिला सबसिडी आहे.
हं.
हे किती महिलांना माहिती आहे?
बरोबर. म्हणजे योजना आहेत पण त्याबद्दल माहितीच नाही.
कारण कोणी जातच नाही ना तिथे, बँकेतच जात नाही कोणी.
नाही, खरंय.
SBI मध्ये तुम्ही जाऊन माझं सेव्हिंग अकाउंट काढायचं हे तरी कधी बोललात का?
हं.
तर घर वेगळी गोष्ट आहे.
खरंय.
आपण दागिने घेतो, मला डायमंडचा सेट तिच्यासारखा पाहिजे हे बघतो, पण तिने घर घेतलं तसं मी घर घ्यायला पाहिजे हे बोलून कोणी दाखवत नाही. तर आत्ता सध्या मी दोन पातळ्यांवरती काम करते. एक जेन्युअनली घर ज्यांना घ्यायचं आहे त्यांना गाईड करते, आणि समुपदेशन आपल्यासारख्या माध्यमातनं किंवा काही कंपन्यांमध्ये मी जाऊन लेक्चर्स घेते अर्धा तासाचं, की तुम्ही आज नोकरी करताय तर तुमचं SIP असायला पाहिजे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन.
बरोबर. हं.
दर महिन्याला तुमच्या अकाउंटमधनं एक पर्टिक्युलर अमाऊंट ही सेव्हिंगला जाते आणि ती मल्टिपल होत राहते, त्याला SIP म्हणतात.
हं. बरोबर.
म्युच्युअल फंड्समध्ये, शेअर्समध्ये गुंतवा.
हं.
गोल्ड तुम्ही छोटं छोटं का होईना गोल्ड घ्या, तुमच्या जेवढं तुम्हाला बिस्किट घ्या, सोनं घ्यायचं असेल तर इन्व्हेस्टमेंट म्हणून, पण इन्व्हेस्ट करा.
हं.
तुमचे पैसे तुम्ही जेवढे लवकर इन्व्हेस्ट करायला सुरुवात कराल वयाच्या लवकरच्या स्टेजवरती, तुमच्याकडे end of the good years 5-6 इयर्समध्ये तुमच्याकडे खूप चांगली अमाऊंट जमते.
हं.
याचं नॉलेज कोणीच देत नाही, ते मी करते.
हं.
घर घेण्याची प्रोसेस पण तशीच आहे, ती इतकी सोपी आहे की तुम्ही कागदपत्र रेडी करा, ITR भरा, तुमचं डाऊन पेमेंट रेडी करा, तुमचं आयडेंटिफाय करा घर कुठे आहे, मग तुम्हाला ती प्रोसेस सोपी आहे.
बरोबर.
पहिले छोटं घर घ्या, काही हरकत नाही, पण ते घर वाढतं काही दिवसांनी, वर्षांनी त्या घराची किंमत वाढलेली असते.
बरोबर आहे.
25 लाखाचं घर 10-5 वर्षांनी, 7 वर्षांनी जवळजवळ 30-35 लाखाच्या घरात जातं.
खरं आहे. हं.
ते विका आणि ते डाऊन पेमेंट तुम्ही मोठ्या घरासाठी द्या आणि त्याचा EMI करा. तोपर्यंत तुमच्या नोकरीमध्ये तुमचा पगारही वाढलेला असतो.
खरं आहे.
सो तुम्हाला EMI द्यायची कपॅसिटी तुमची पण वाढलेली असते.
बरोबर.
दुसरं एक बेनिफिट आहे महिलांना घर स्वतःच्या नावाने असल्याचा.
हं.
हे करत असताना आपण नोकरी करणाऱ्या बायकांबद्दलच बोलतोय, ज्यांना व्यवसाय करतात, ज्या बायका व्यवसाय करतात, हे घर मॉर्गेज ठेवतात बँकेकडे आणि OD अकाउंटमध्ये तुम्हाला CC capacity मिळते.
हं.
व्यवसायासाठी तुम्हाला एक चांगली रक्कम मिळते जी तुम्हाला तुमचं घर मॉर्गेज ठेवून मिळत आहे, कारण तुमच्या नावाचं घर आहे, तुमचा ITR clear आहे, तुमचा सिबिल क्लिअर आहे.
अच्छा. हं. बरोबर.
अशा बऱ्याच गोष्टींचे बेनिफिट एक घर देतं.
हं.
म्हणजे एक घर तुम्हाला नुसतं छप्पर न देऊन आत्मसन्मान, समाजामध्ये तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो.
बरोबर.
घरात तुमची घर पत वाढते. आई वडील अभिमानाने सांगतात, माझ्या घर मुलीचं घर आहे, ती स्वतःच्या घरात तिने स्वतःच्या पैशांनी घर घेतले, नवऱ्याचं आहेच पण तिचंही घर आहे.
हं. घेतलं. हं.
ही अभिमानाची शाबासकी आई वडिलांकडनं, सासू सासऱ्यांकडनं पण मिळते.
बरोबर.
सो एक घर तुम्हाला अनेक गोष्टी देतं. सो घर घेणं खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर. आता व्यवसाय करणाऱ्या किंवा नोकरी करणाऱ्या आपण विचार करू की बघू शकतात. पण ज्या नोकरीच करत नाही, तर अशा महिलांसाठी काय सांगाल?
Good question. ह्याच्यामध्ये थोडासं असं आहे की हर हायनेस्ट फायनान्शियली गाईड नाही करत, म्हणजे फायनान्शियली हेल्प नाही करत, गाईड करते पण हेल्प नाही करत.
बरोबर. हं. बरोबर.
त्यामुळे त्यांच्याकडे स्त्रीधन असतं, तिचं स्त्रीधन असतं.
बरोबर.
अशा वेळेला तिने आयदर आपल्या पॅरेंट्सना, आपल्या आईवडिलांना विचारावं की मी डाऊन पेमेंट माझ्या स्त्रीधनातनं करते किंवा मी साठवलेले काही पैसे असतील किंवा माझ्याकडे काही स्वतःचे दागिने आहेत, ओके, ते मी हे करून घर, छोटं घर घेते, तुम्ही पण मला सेकंड नेम तुमचं ठेवा, जेणेकरून तुम्ही सुद्धा मला मदत कराल फायनान्शियली.
हं. हं. बरोबर.
नवऱ्याला पण तुम्ही प्रांजळपणे सांगू शकता की दुसरं नाव तुझं ठेवूया आपण, पण पहिलं नाव माझं ठेवूया, जेणेकरून उद्या समजा त्या दोघांना वेगळं मोठं घर घ्यायची इच्छा झाली तर दोघांच्या सहीच्या संमतीने ते घर विकतील आणि मोठं घर घेतील.
हं. बरोबर.
सो तिच्या नावाने घर जरी पैसा जरी तिच्याकडे नसेल किंवा काय, पण ती बायकांची सवय असते कुठेतरी पैसे लपवून ठेवलेले असतात,
हो, ते स्किल बायकांकडेच असतं.
ते काढा.
काढा.
हं.
आणि ते असेच ठेवू नका, ते इन्व्हेस्ट करा.
बरोबर.
त्याचा इन्कम टॅक्स भरायला सांगा. आपल्या जे सिनियर घरात असतील, भाऊ असेल, सासरे असतील, वडील असतील, त्यांना सांगा माझ्या नावाचा पुढचे 3 वर्ष इन्कम टॅक्स भरा, जेणेकरून तुमची फाईल तयार होईल आणि को ॲप्लिकंट म्हणून तुम्ही भावाला, नवऱ्याला किंवा वडिलांना घेऊ शकता किंवा कुठली तरी चांगली खूप घनिष्ठ मैत्रीण असेल तिला घ्या बरोबर, विश्वासात घेऊन दोघींनी मिळून ते घर घ्या, काही हरकत नाही.
हं. बरोबर. बरोबर. हं. बरोबर. म्हणजे थोडक्यात महिलांचं घराचं स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही मदत करताय. आता आपण सगळ्या टेक्निकल गोष्टी पण बोललो. तर जाता-जाता मी एक असं विचारेल, की महिलांना त्यांच्या घरासाठीच नाही, तर त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहावं यासाठी काय सांगाल?
आताचा काळ असा आहे की फक्त घरातल्या एका व्यक्तीवरती अवलंबून राहून घर चालणं हे महागाईच्या दृष्टीने पण अशक्यप्राय गोष्ट आहे.
खरं आहे. हं.
प्रत्येक महिलेमध्ये काहीतरी एक कला नक्कीच आहे.
बरोबर.
माझं असं मत आहे, थोडासा कम्फर्ट झोन बाजूला ठेवा, त्या कोशातनं बाहेर पडा आणि स्वतःला ओळखा की मला काय येतं चांगलं, त्याचा आयदर मी व्यवसाय करू शकते का, 4 पैसे कमवू शकते का, नाही तर मी माझं शिक्षण केलं एवढे वर्ष, मी थोडंसं घरातली मॅनेजमेंट व्यवस्थित करून मी नोकरी करू शकते का.
हं. बरोबर.
तुमच्या हातामध्ये आता पैसे असणं ही काळाची गरज आहे.
खरं आहे.
मी तर पुढे जाऊन म्हणेन घर घ्या, गाडी घ्या आणि स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे राहा आणि माझ्या बरोबरीने या शृंखलेत अजून या, कारण तुम्ही घर घ्याल तेव्हा तुम्ही सुद्धा 4 बायकांना तुम्ही तयार कराल, त्या 4 बायका दुसऱ्या 4 बायकांना तयार करतील, कारण मी एकटी हे पुरे पुरणार नाहीये.
बरोबर. बरोबर. आणि ही साखळी आहे.
प्रत्येक आता मी जसं तुमच्या माध्यमातून बऱ्याच महिलांपर्यंत पोचेन, ज्या महिला घर घेतील त्यांनी आपल्या अजून मैत्रिणींना तयार करा, असंच ते वाढणार आहे.
हां. खरं आहे.
आणि असंच ते एकमेकींच्या हातात हात घालून आपण महिला जे सबलीकरण, सक्षमीकरण किंवा एम्पॉवरमेंट वगैरे म्हणतो ती अशीच होणार आहे.
बरोबर. हं. बरोबर. ते नुसतं बोलून होणार नाहीये.
त्याला ॲक्शन गरज आहे. मी क्लासिक एक्झाम्पल आहे.
खरंच आहे.
माझं पहिलं घर होतं ते मी चांगल्या किमतीला विकलं, मी मोठं घर घेतलं.
बरोबर.
पण ह्या दरम्यान मी व्यवसायाला सुद्धा मला बँकेकडनं मी पैसे घेतलेच ना त्या घराला मॉर्गेज ठेवून. आज म्हणूनच एवढा व्यवसाय होऊ शकला किंवा मी व्यवसाय करते, कधी लागतात कधी नाही लागत पैसे, पण घर माझं स्वतःचं आहे हे that is sufficient to me.
बरोबर आहे. बरोबर.
आणखीन माझ्या घरात घर आहे दुसऱ्याचं किंवा त्यांचं, ते नक्कीच माझंही आहे, पण माझ्या स्वतःच्या कष्टाचं, माझ्या स्वतःच्या व्यवसायातले साठवलेल्या पैशाचं घर आहे.
बरोबर.
ह्या एक जो स्वतःचा कॉन्फिडन्स असतो तो खूप वेगळ्या लेवलचा असतो आणि ते घर घेतल्याशिवाय कळत नाही, जो मलाही माझं घर घेतल्यानंतर कळला.
खरंच आहे. खरं आहे. आणि ते अनुभवाचे बोल आहेत मला वाटतं हे खरं म्हणजे.
हा, म्हणजे माझ्यासाठी खरं सांगायचं तर त्यावेळेला कोणी गाईड करणारं नव्हतं.
हं.
आज आता मी खूप जणींचा हात बनले, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटतं की मी माझा अनुभव त्यांना सांगू शकते.
नाही, खरंच तुमचं काम खूप मोठं आहे. पण आपल्या या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या बघणाऱ्या आहेत, त्यांना जर तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर कुठले-कुठले मार्ग आहेत?
हर हायनेसची माझी वेबसाईट आहे, त्याच्यावरती माझा मोबाईल नंबर लिहिलेला आहे.
अच्छा, म्हणजे त्या तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट नक्कीच करू शकतात.
आणि हर हायनेसची वेबसाईटवरती माझा ईमेल ॲड्रेस पण आहे.
अच्छा.
मी अवेलेबल आहे. मी माहीमलाच माझं ऑफिस आहे. कोणीही माझी व्यवस्थित वेळ घेऊन जरूर मला भेटायला यावं. इथे महिलांना सक्षमीकरण केलं जातं. कृपया पर्सनल प्रॉब्लेम मी सोडवू नाही शकणार, कारण मी लॉयर नाही आहे आणि मी कुठलंही समुपदेशन नाही करू शकत.
बरोबर. हं.
घर घेण्यासाठीच मी आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे माझ्याकडे घर घ्यायचं आहे, प्रज्ञाकडनं गायडन्स घ्यायचं आहे, अशाच धारणेने तुम्ही अप्रोच केलात तर तुमचं घर जास्त लवकर होईल.
नक्कीच. मला वाटतं अनेक जणींच्या मनात कुठेतरी मनात असतं की नाही यार माझं घर झालं पाहिजे, पण ते स्वप्न कधी ओठावरच येत नाही. तर ते स्वप्न पाहण्याची संधी किंवा ती दृष्टी आज तुम्ही दिली आहे, अनेक महिन्या आपल्या सगळ्या मैत्रिणींना दिलेली आहे.
Yes.
आणि मला वाटतं त्यांच्या पंखात बळ भरण्याचं काम तुम्ही इतके वर्षापासून करताय, त्यांना एक वेगळी दृष्टी देताय. आजपर्यंत अनेकींचं घर तुमच्या माध्यमातून झालंय, तुमच्या साथीने झालंय, पण मला वाटतं यापुढे सुद्धा अनेक मैत्रिणी तुमच्याकडे येतील आणि त्यांचं स्वतःचं घरटं एक आहे आपण जे म्हणतो ते नक्कीच होईल.
हो.
खरंच तुमच्या या कामाला हॅट्स ऑफ आहेत आणि thank you so much, इतकं छान माहिती तुम्ही दिली.
Thank you. Thank you. Thank you so much. Thank you so much.
मला वाटतं ज्या मैत्रिणींचं स्वप्न आहे त्यांनी नक्की प्रज्ञाताईंचा सल्ला घ्या आणि लवकरात लवकर आपलं घराचं स्वप्न जे आहे ते साकार करा. कारण शेवटी आपलं घरटं असणं म्हणजे एका स्त्रीसाठी स्वतःचं घर म्हणजे ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि तिच्या स्वतःसाठी, कारण आजचा काळ बघितला तर सगळ्याच बाजूने स्त्रीने खंबीर होणं, स्वतःच्या पायावर उभं राहणं ही आजच्या काळाची गरज आहे. आणि मला वाटतं प्रज्ञाताई आहेच आपल्या पंखात बळ भरण्यासाठी आणि घे भरारी असं म्हणूया आणि घराचं स्वप्न आपण सगळेच पाहूया. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. आजच्या भागात इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासाठी पाहत रहा aakar digi9. नमस्कार.